नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथील प्रसिद्ध असलेल्या दत्तशिखर संस्थान येथे दत्तजयंतीनिमित्त सात डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता दत्तजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हातामध्ये निशान आणि मुखाने दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो आणि देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता अशा गजराने माहूरगड दुमदुमून गेला होता. सभोवतालच्या जिल्ह्यासह राज्यातून लाखोच्या संख्येने भाविकांची दत्तजन्म सोहळ्यानिमित्त माहूरगडावर मांदियाळी पाहावयास मिळाली. गडावरील विविध आश्रमांवरती विद्युत रोषणाई, रंगरंगोटी व सजावट करण्यात आली होती. सभोवताली जंगलात असलेल्या दत्तशिखर मंदिर, चक्रधर स्वामी व एकमुखी दत्तात्रय म्हणजेच श्री देवदेवेश्वर मंदिर, साईनाथ महाराज वसमतकर मठ, श्यामभारती महाराज केरोळी फाटा मठ, वडगुंफा मठ, दत्ता महाराज वनदेव मठ, सर्वतीर्थ मठ, बळीराम महाराज मठ, लीने महाराज मठ, चंचल भारती मठ यासह तात्पुरत्या राहुट्या आदी ठिकाणी दत्त स्मरणाचे तथा उद्घोषणाने सारा आसमंत दुमदुमून गेला होता. प्रत्येक आश्रमामध्ये कीर्तन, भजन, भारूड व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये दत्तजन्म उत्सव साजरा करण्यात आला. देवदेवेश्वरी मंदिरात सुद्धा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रासह शेजारच्या तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक इत्यादी राज्यातून दत्तभक्तांच्या दिंड्या पालखीसह माहूरगडावर दाखल झाल्या होत्या. विविध आश्रमांमध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा तीस वाजता श्री दत्तशिखर संस्थान येथे सर्व महापुरुषांच्या समाधीचे पूजन करून दुपारी एक वाजता दत्तजन्म सोहळा साजरा करण्यात आला. दत्तशिखर संस्थानच्या वतीने भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संस्थानचे व्यवस्थापक ॲडव्होकेट उज्ज्वल भोपी यांनी विशेष नियोजन केलं होतं. किनवटचे उपजिल्हाधिकारी असलेल्या नेहा भोसले, माहूरचे तहसीलदार किशोर यादव, नगरपंचायत मुख्याधिकारी राजकुमार राठोड यांनी यात्रेची पाहणी सुद्धा केली. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.